हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. येत्या तेरा मार्च दोन हजार पंचवीसला आहे होळी. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे, शारीरिक किंवा मानसिक कष्ट असो, त्याचा समाप्ती करण्याचा जो काळ आहे तो थांबवायचा दिवस असतो. होळीच्या दिवशी असं म्हटलं जातं की जे काही निगेटिव्हिटी आहे त्या सगळ्यांची होळी करायची असते. या दिवशी वाईट शक्तींचा नाश होतो, जे आपल्यातल्या असो किंवा बाहेरील गोष्टींचा असो, सगळ्याच गोष्टींचा, सगळ्याच वाईट गोष्टींचा नाश होतो. भलेही तुम्ही सामूहिक होळीच्या इथे जाणार आहात किंवा स्वतःच्या घरासमोर होळी करणार असाल, तर आज जे मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे ते तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. तुम्हाला कोणालाच हे उपाय सांगायचे नाही, गुपचूप हे उपाय मात्र करायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला त्याचा फरक पडेल. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, होळी हा वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी आहे, आयुष्यातील कष्ट थांबवण्याचा दिवस आहे. या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये काय टाकायचं असतं ते पण तुम्हाला आधी माहीत असायला हवं. बऱ्याच वेळी आपण काय करतो, जेव्हा आपण सार्वजनिक होळीच्या इथे जातो, होलिका मातेला पाणी वाहतो, मग प्रदक्षिणा मारतो, हळदी कुंकू वाहतो, खोबरं टाकतो किंवा कोणी नारळ टाकतं. हे झाल्यावर आपण जो काही नैवेद्य केलेला असतो तो दाखवतो, पाया पडतो आणि झालं. पण या दिवशी आहे अशा काही गोष्टी ज्या आपल्याला अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. सगळ्यात आधी काय करायचं तर तुमच्याकडे जे काही वरण भात भाजी पोळी करणार आहात ते तुम्ही घेऊन जायचं. त्यासोबतच काय घेऊन जायचं ते तुम्हाला सांगते. अकरा लवंगा, अकरा लवंगा अख्ख्या असाव्यात, तुटलेल्या किंवा त्यातील त्याच्यावरती जे फूल असतं ते फूल तुटलेलं नसावं. अखंड अकरा लवंगा, त्यासोबतच सात बत्ताशे घेऊन जायचे आहेत. बत्ताशे तुम्हाला बाजारामध्ये मिळून जातील. त्यासोबतच अकरा विड्याची पानं, ह्या तीन वस्तू आणि थोडंसं गाईचं तूप आणि खोबरं तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये वाहून द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. आता तूप कसं टाकायचं? जी आपण खोबऱ्याची वाटी holimadhe टाकणार आहोत त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये चमचाभर तूप टाकायचं आहे, गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप असेल तर उत्तम, नसेल तर तुमच्याकडे घरातील कोणतंही तूप असेल ते तुम्ही टाकलात तरी चालेल. आता हे सगळं तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये टाकायचं आहे.
आता दुसरा उपाय सांगते. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा मनात श्रद्धा, मनात पॉझिटिव्हिटी असायला हवी. ज्यासाठी तुम्ही हा उपाय करताय ते काम तुमचं होणार आहे असा मनामध्ये कॉन्फिडन्स असायला हवा. बघा, तोंडावर सगळेच गोड गोड बोलतात पण मागे मात्र खूप काही करून ठेवतात. असे लोक बऱ्याच वेळी आजूबाजूला तुम्हाला बघायला मिळतात. असं बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये घडतंय आणि घडत असतं. असं जर असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला त्रास होतोय, त्यांच्यापासून मुक्ती मिळावी, मानसिक शांती मिळावी यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं, थोडेसे चिमूटभर काळे तीळ घ्या आणि ते तीळ काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत. काळ्या रंगाचा कपडा तुमच्याकडे जो कोणता कपडा जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. ब्लाऊज पीस असेल तर तो छोटासा कापून तुम्ही घेतला तरीही चालेल. आता तो काय करायचा आहे, ती जी तुम्ही बांधलेली पुडी आहे, जी तुम्ही बांधून एकत्र जी पोटली बनवलेली आहे, छोटीशी घ्यायची आहे, अगदी थोडेसे चिमूटभर घ्यायचे आहेत, ते तुम्ही बांधलेले आहे, ते तुम्हाला काय करायचे, संपूर्ण दिवसभर, होळीचा जो दिवस आहे तो संपूर्ण दिवसभर अगदी होळी पेटेपर्यंत तुम्हाला ते तुमच्या खिशामध्ये ठेवायचे आहेत. पुरुषांनी खिशामध्ये ठेवू शकता. आता महिला काय करू शकतील, तर साड्या नेसत असाल तर तर तुम्ही साडीच्या पदराला बांधून ठेवू शकता, किंवा जर तुम्ही ड्रेस घालत असाल तर ड्रेसमध्ये कुठेतरी ओढणीला बांधून ठेवू शकता, किंवा खिसा असेल तर खिशामध्ये ठेवू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. पण तुम्हाला ते अखंड दिवसभर, होळीचा जो दिवस आहे तो पूर्ण दिवसभर तुम्हाला होळी पेटेपर्यंत स्वतःसोबत ठेवायचा आहे. आता तुम्हाला विटाळ आहे, मानसिक धर्म असेल तर तुम्हाला हे हा उपाय करायचा नाही, कारण तुमच्या आजूबाजूला जी काही वाईट शक्ती आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे, ती नकारात्मक शक्ती ती त्या तिळांमध्ये खेचली जाईल. जे काही वाईट आहे त्याच्यामध्ये ते येणार आहे, म्हणून तुम्हाला ते तुमच्या सोबतच ठेवायचं आहे. उपाय करताना मात्र गावभर करू नका, आपलं आपलं करा, आपल्यापुरतं ठेवा. हा आता व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, पण मी करणार आहे, मी हा उपाय करणार आहे असं कोणालाही सांगायचं नाही. तुम्ही तुमच्या जवळच्या माणसांना सांगू शकता की हा उपाय आहे, तुला हा करायचा आहे, पण मी हा उपाय करते असं तुम्हाला सांगायचं नाही. आणि संध्याकाळी तुम्ही होलिका मातेला दहन होत असताना तेव्हा तुम्हाला हे अग्नीमध्ये टाकायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की जी काही वाईट बाधा आलेली आहे त्या सगळ्यांचा नाश होऊ दे, सगळं काही वाईट जे माझ्या आजूबाजूला आहे त्या सगळ्यांचा नाश होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, अतिशय प्रभावी असा उपाय आहे, म्हणून आवर्जून तुम्हाला म्हणून आवर्जून ऐका आणि हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे.
दुसरं म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे तुम्हाला माहीत असेलच, ते तुम्ही आणून देव्हाऱ्यात ठेवून प्रार्थना करायची आहे. जे काही वाईट शक्ती आहे त्याचा नाश होऊ दे, जे काही शारीरिक मानसिक कष्ट आहेत ते दूर व्हावे, व्यापारात वृद्धी व्हावी. तुमचा व्यापार अगदी छोटा असू दे, मोठा असू दे, कोणताही असू दे, त्याच्यामध्ये वृद्धी व्हावी, त्याच्यात कोणाची अडचण येऊ नये यासाठी संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही तुम्ही गोमती चक्र घरी घेऊन या आणि ते देवासमोर ठेवा. घरातील एकाने केला तरीही चालेल, सगळ्यांनीच करावा असं काही नाही. आता हे गोमती चक्र हातात घ्या, मनातील इच्छा सांगा, जी काही प्रगती होऊ दे असं मनातलं तुम्हाला जे काही बोलायचंय ते बोला आणि थोडा वेळ का होईना देवासमोर ठेवा. जी पूजा कराल म्हणजे होळीची जेव्हा तुम्ही पूजा करायला जाल तेव्हा सात गोमती चक्र होळीमध्ये टाकायचं आहे. प्रार्थना करायची आहे, मनातलं तुम्हाला जे काही आहे ते तुम्हाला होळीला सांगायचं आहे. आता हे तिन्ही उपाय केलात तर त्याचा जबरदस्त फायदा आहे. आता या सगळ्यामध्ये हे तिन्ही उपाय करायला जास्त काहीही खर्च नाहीये, घरातलंच तुम्हाला या सगळ्यांसाठी वापरायचं आहे. फक्त तुम्हाला गोमती चक्र आणायचं आहे, विड्याची पानं लागणार आहेत, बस काळे तीळ वगैरे तुमच्या घरात असतातच. हे उपाय आहे, यासाठी कोणतीही सेवा नाही, कोणताही पाठ नाही, श्रद्धेने फक्त उपाय करायचे आहेत. सात गोमती चक्र झाली, त्यानंतरला एकवीस गोमती चक्र घेऊन अगदी कोणीही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय घरी करू का, तर नाही, मंदिरातच जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. भगवान शंकरांना ते एकवीस गोमती चक्र अर्पण करायचे आहेत आणि जे काही मनातलं आहे ते बोलायचं आहे. आता हे तिन्ही उपाय वर्षातून एकदाच करायचे आहेत, म्हणून नक्कीच तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तुम्ही इतरांना सुद्धा सांगू शकता. आता होळीच्या अग्नीमध्ये काय काय टाकायचं आहे हे तुम्हाला कळलंच असेल, तर तुम्हाला इतरांना सांगायचं असेल तर सांगू शकता, पण हे उपाय तुम्हाला गु-, गुपचूप करायचे आहेत. ह्यासाठी कोणतीही जास्तीत जास्त खर्च नाही, सगळं बऱ्यापैकी घरातच असतं. गोमती चक्र धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल, ते पण काहीतरी स्वस्त असतं. वर्षातून एकदाच करायचे आहेत, आवर्जून आवर्जून हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. आर्थिक समस्या आहेत त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय उत्तम आहे. आणि जो तुम्हाला दुसरा उपाय सांगितला, जे तुम्हाला काळे तीळ सोबत ठेवायचे आहे, ते तुम्ही बाहेरील बाधा आहेत, काही अडचणी आहेत, काही वाईट शक्ती आहे, काही आजूबाजूचे वाईट माणसं आहेत जे तुम्हाला तुमच्या वाईटावर टपलेले आहेत, त्यासाठी हा उपाय आहे. आणि तिसरा उपाय म्हणजे गोमती चक्राचा जो तुम्हाला सांगितला तो आपल्या व्यापारात वृद्धी होण्यासाठी, आपल्या ऑफिसमध्ये प्रमोशनसाठी हा, हा तो उपाय त्यासाठी आहे.
तर अतिशय प्रभावी असे हे सगळे उपाय आहेत. तिन्ही उपाय तुम्हाला ह्या वर्षी करायचेच आहेत, आवर्जून आवर्जून तुम्हाला करायचे आहेत. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.